रामकृष्ण हरी माऊली. आज आपण योगिनी एकादशी पूजाविधी, व्रतकथा व त्याचे महात्म्य श्रवण करूयात. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी म्हणतात. योगिनी एकादशीची व्रतकथा पद्मपुराणात उत्तराखंडामध्ये प्राप्त होते. आषाढ महिन्यातील कृष्ण एकादशीला शयनी एकादशी असेही म्हणतात. या व्रतकथेचे वक्ता श्रीकृष्ण व मार्कंडेय ऋषी आहेत, तर श्रोता युधिष्ठिर तसेच हेममाली आहेत. जेव्हा युधिष्ठिर श्रीकृष्णाला आषाढ कृष्ण एकादशीचे नाव आणि महत्त्व विचारतात, तेव्हा वासुदेव ही कथा सांगतात. आता आपण योगिनी एकादशी व्रतकथा श्रवण करूयात. पद्मपुराणानुसार धनाध्यक्ष कुबेर प्रभू महादेवाचे परमभक्त होते. दररोज महादेवाच्या पूजेसाठी त्यांनी हेम नावाच्या माळ्याला फूल निवडून आणून देण्याचे काम सोपवले होते. एक दिवस कामात वशीभूत होऊन हेम आपल्या पत्नीसह विहार करू लागला आणि वेळेवर फूल पोहोचवण्यात असमर्थ ठरला. तेव्हा क्रोधित होऊन कुबेराने सैनिकांना हेममाळ्याच्या घरी पाठवले. सैनिकांनी हेममाळी फुलं का आणू शकला नाही हे कारण सांगितल्यानंतर कुबेर आणखीच क्रोधित झाले. कुबेराने हेममाळ्याला कुष्ठरोगाने पीडित होऊन पत्नीसह पृथ्वीवर जाण्याचा शाप दिला. कुबेराच्या शापामुळे हेममाली अलकापुरीहून पृथ्वीवर यावे लागले. एकदा ऋषी मार्कंडेय यांनी हेमला दुःखाचे कारण जाणून घेतल्यानंतर योगिनी व्रत एकादशी करण्याचा सल्ला दिला. या व्रतामुळे तो शापमुक्त होऊन पत्नीसह सुखरूप जीवन व्यतीत करू लागला. आता आपण योगिनी एकादशी पूजाविधी व त्याचे महात्म्य श्रवण करूयात. कुठल्याही एकादशीचे व्रत हे भगवान श्रीहरी विष्णूला समर्पित केले जाते. योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसह पिंपळाच्याही पूजा केली जाते. असे म्हणतात, योगिनी व्रत एकादशी केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना दान दिल्याचे फळ मिळते. या दिवशी तामसिक भोजन करणे टाळावे. शास्त्राप्रमाणे ही एकादश करण्याच्या एक दिवस पूर्वी रात्रीपासून नियम पाळणे सुरू करावे. दशमी तिथीच्या रात्रीपासून ते द्वादशीच्या सकाळपर्यंत दानकर्म करण्यास केल्याने पाप नष्ट होतात. म्हणूनच दशमी तिथीपासून तामसिक भोजन करणे टाळावे. पुराणामध्ये या व्रताला खूप महत्त्व दिले आहे. या व्रतादरम्यान प्रभू विष्णू जागृत अवस्थेत असतात. नंतर देवशयनी एकादशी येते, ज्यानंतर प्रभू विष्णू चार महिन्यासाठी शयन करतात.
या दिवशी भक्त उपवास करतात, तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस उपवास सोडला जातो. या व्रताच्या दशमी तिथीला रात्रीपासून तामस भोजन सोडून साधे भोजन ग्रहण केले पाहिजे आणि ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे. कुंभ स्थापन करून त्यावर भगवान विष्णूची प्रतिमा ठेवून त्याची पूजा केली पाहिजे. पूजेदरम्यान भगवान विष्णूला पंचामृताने स्नान घालावे. पुष्प, धूप, दीप आरतीने करून त्यातील पंचामृत घरातील सर्व व्यक्तींना द्यावे. पूजेदरम्यान विष्णू सहस्त्रनामाचाही खूप महत्त्व आहे. या एकादशी दिवशी दिलेले दान खूप महत्त्वाचे आहे. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारचे दान करताना ब्राह्मणाला तसेच अन्य व्यक्तीला दक्षिणा जरूर द्यावी. या एकादशीचे महत्त्व. योगिनी एकादशी दिवशी दान देण्याचे देखील खर खूप महत्त्व आहे. या दिवशी जल आणि अन्नदान करणे फलदायी ठरते. तसेच कोणी आजारामुळे त्रस्त असेल तर या दिवशी प्रभू विष्णूची उपासनेसोबतच सुंदर कांडपाठ पूजा करणे फलदायी ठरेल. योगिनी एकादशी पूजा विधी. या एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम स्नान आणि नित्यकर्माहून निवृत्त होऊन व्रत करण्याचा संकल्प करावा. पद्मपुराणानुसार या दिवशी तिळाची उटणे लावून नंतर स्नान करणे देखील शुभ मानले गेले आहे. या व्रतामध्ये प्रभू विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचा विधान आहे. पूजन करताना सर्वात आधी प्रभू विष्णूंना पंचामृताने स्नान करावे. नंतर प्रभू विष्णू ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. नंतर चंद्रामृत स्वतः आणि कुटुंबाच्या सदस्यावर शिंपडावे आणि तीर्थ म्हणून ते ग्रहण करावे. असे केल्याने शरीराचे सर्व आजार आणि वेदना नाहीसे होतात असे मानले गेले आहेत. आणि नंतर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई.